ज्यावेळेला 2009 साली Prakash Anna Shendge जत विधानसभा मतदारसंघातून जिंकून आले, त्यावेळेला जत हा एक दुष्काळी तालुका आहे, हा एक राखीव मतदारसंघ होता. या मतदारसंघात आतापर्यंतच्या सर्वच राजकीय नेत्यांनी इथल्या जनतेला पाणी देतो म्हणून आजपर्यंत फसवण्याचं काम केलं होतं. पण जत विधानसभा जिंकल्यानंतर माननीय Prakash Anna Shendge यांनी जतमध्ये पाणी आणण्याचा चंग बांधला आणि 2009च्या दीपावलीत निवडून आलेले प्रकाश अण्णा 2012च्या 19 जूनला 9 मंत्री आणून डोरली ते बिरनाळ तलावापर्यंत 36 किलोमीटर असा आत पाणी आणलेलं आहे आणि जतच्या पश्चिम भागातल्या जवळजवळ 40 गावामध्ये पाणी आल्यामुळं तिथं नंदनवन सगळं झालेलं आहे. जी माळ होतं, माळरान क्षेत्र, तिथं ऊसाचे मळे फुललेले आहेत. द्राक्ष शेती बागायती क्षेत्र वाढल्यामुळं दुधाचं उत्पादनही त्या पश्चिम भागामध्ये प्रचंड प्रमाणात वाढलेलं आहे.
ओबीसीचा तारणहार, ओबीसीचा शिलेदार, ओबीसीचा तारणहार.